पुणे महानगरपालिका कर्वेनगर वारजे क्षेत्रीय कार्यालय यांच्यामार्फत नदी स्वच्छता अभियान घेण्यात आले. या कार्यक्रमात एन डी ए रोड परिसर सोसायटी महासंघ यांनीही सहभाग घेतला. पुणे क्षेत्रीय कार्यालयामार्फत सहाय्यक आयुक्त सोमनाथ साहेब यांच्यामार्फत अभियानाला सुरुवात झाली. नदी स्वच्छ करत असताना सोसायटी महासंघाचे अध्यक्ष श्री नवनाथ नलावडे यांनी जनतेला आवाहन केले व तसेच दैनिक चालू वार्ता प्रतिनिधी प्रशांत देशमुख यांना बाईट दिली.
आज पुणे महानगरपालिकेच्या वतीने नदी स्वच्छता अभियान शिवणे परिसरामध्ये शिवणे नांदेड पुलाच्या परिसरात राबवण्यात आला. या परिसरामध्ये सोसायटी महासंघाच्या वतीने अनेक सोसायटींचे सभासद, चेअरमन, सेक्रेटरी, सदस्य ह्या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाले. तसेच महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी या अभियानात सहभागी होते. नदी साफ करत असताना दोन तीन गोष्टी प्रामुख्याने आम्हाला प्रकर्षाने लोकांना आव्हान करावं असं वाटतं की आपण दसऱ्याला जो घट बसवता तो घट आपण पुलावरून नदीत विसर्जित करता, परंतु आपली भावना तिथपर्यंत ठीक आहे, परंतु ते नदीत तिथे गाडगी, मडकी आणि आपली टोपली याचा ढीग, त्याचप्रमाणे माझ्या हातात असलेल्या देवाच्या मूर्ती आपण विसर्जित करता, परंतु त्या विघटन होत नाही, अशी विटंबना आपल्याकडून होता कामा नये. कृपया आपल्या सर्वांनी आपल्या धर्माचा, आपल्या भावनाचा आदर ठेवावा आणि नदीमध्ये या गोष्टी विसर्जित न करता बजरंग दल शिवणे येथील कार्यकर्ते मूर्ती संघटन करत असतात, त्यांच्याकडे आपण मूर्ती जमा करून त्याची ते अतिशय यथासांग विसर्जित करतात, तर त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्यावा. आपण सर्वजण ह्या नदी स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ज्याप्रमाणे आपण गणपतीच्या शेवटच्या दिवशी निर्माल्य जमा करतो, त्याप्रमाणे घट जे आहे ते एका ठिकाणी ठेवून त्याचे जे निर्माल्य आहे ते आपण एका ठिकाणी ठेवावे, जेणेकरून नगरपालिकेच्या लोकांना ती सर्व व्यवस्था करून उचलून घेण्यासाठी सोय होईल. धन्यवाद.
स्वच्छ
स्वच्छ स्वच्छ स्वच्छ आपली नदी स्वच्छ, स्वच्छ स्वच्छ आपली स्वच्छ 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 आपली
नदी स्वच्छ, नदी स्वच्छ.